कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर यांचा जन्म 25 नोव्हेंबर 1872 सांगली येथे झाला. खाडीलकर हे नाटककारच नाही तर ते पत्रकारितेत धार लावणारे व्यक्तिमत्व होते. त्यांचं गाजलेलं नाटक कीचक कवळ 1907 साली आलेलं. महाभारतातील कथेतून त्यांनी थेट इंग्रज सत्तेला सणसणीत उत्तर आणि इंग्रजांना पायताण मारणारं नाटक त्यांनी केलेलं होतं. नाटकाची इतकी ताकद होती की इंग्रज सरकारने थेट त्या नाटकावर बंदी आणलेली होती. पण मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की खरा कलाकार कधीच थांबत नाही. त्यांची इतर नाटके संगीत मानापान, संगीत विद्याहरण, सवाई माधवरावांचं निधन आदी रंगभूमीच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहून ठेवली गेली आहेत. फक्त नाटकच नाही, त्यांनी पत्रकारी म्हणून देखील केसरी आणि नवाकाळमधून प्रहार केला. त्यांची आठवण जपण्यासाठी मुंबई महानगरपालिकेने त्यांचे नाव गिरगावात एका रस्त्याला खाडीलकर मार्ग म्हणून दिले. आणि खाडीलकर एक खरे नटसम्राट, कारण त्यांनी रंगभूमीला फक्त मनोरंजन न ठेवता समाज बदलण्याचं हत्यार केलं.